नमस्कार, GI news चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. गोठनगाव नवेगाव मार्गावरील पूलच गेला वाहून, मार्गावरील वाहतूक बंद. निकृष्ट दर्जाचे बांधकाम करणाऱ्या कंत्राटदारावर होणार का कारवाई? umred तालुक्यातील कऱ्हांडला अभयारण्यातून गोठनगाव ते नवेगाव बांध या मार्गावर जाणाऱ्या मार्गावरील पूल अचानक वाहून गेल्याने अनेक गावांचा संपर्क तुटला असून या मार्गावरील वाहतूक अन्य मार्गाने वळविण्यात आल्याचे वृत्त नुकतेच आमच्या चॅनलला प्राप्त झाले आहे. कऱ्हांडला अभयारण्यातील गोठणगाव मार्गावर काही वर्षाआधीच रस्त्याचे नवीन बांधकाम करण्यात आल्याचे समजते. सततधार पावसामुळे या मार्गावरील नवीन रस्त्यावरील बांधकाम करण्यात आलेला पूल चक्क वाहून गेल्याने या मार्गावरील वाहतूक आता पूर्णपणे बंद करण्यात आल्याचे वृत्त पुढे आले आहे. परंतु या मार्गावरील रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे बांधकाम करणाऱ्या कंत्राटदारावर माजी आमदार राजू पारवे कारवाई करणार का? गावकऱ्यांना न्याय मिळवून देणार का? कंत्राटदाराला ब्लॅकलिस्टेड करणार का? असे एक ना अनेक प्रश्न नागरिकांच्या मनात पुढे येत आहे. परंतु अशा कंत्राटदाराला आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून उत्तर देण्यास भाग पाडू ही मात्र काळ्या दगडावरची रेष. बघूया या प्रकरणाबाबतीत शासन काय भूमिका घेते ते. आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.